बुधगावला उपडाकघर नवीन इमारतीचे अमिताभ सिंह यांच्या हस्ते लोकार्पण सोहळा संपन्न. मिरज तालुक्यातील बुधगाव येथे नव्याने बांधलेल्या पोस्ट ऑफिस इमारतीचा लोकार्पण सोहळा उत्साहात पार पडला. या पोस्ट ऑफिस इमारतीचा मुख्य पोस्टमास्टर जनरल महाराष्ट्र सर्कल अमिताभ सिंह यांच्या हस्ते व क्षेत्रीय निर्देशक रमेश पाटील, सरपंच वैशाली पाटील यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रवर अधीक्षक डाकघर बसवराज वालीकर होते. बुधगाव उपडाकघराचे कामकाज सन एकोणीसशे आठ पासून जुन्या इमारतीत सुरू होते. काळाच्या ओघात ती इमारत मर्यादित होत गेली. दोन हजार तेवीस मध्ये सांगलीत प्रवर अधीक्षक म्हणून कार्यरत असताना रमेश पाटील यांनी नवीन इमारतीचा प्रस्ताव ग्रामपंचायतीकडे ठेवण्यात आला व बुधगावचे लोकनियुक्त सरपंच सौ वैशाली पाटील यांनीही त्यासाठी विशेष प्रयत्न केले. नंतर गोवा येथे क्षेत्रीय निर्देशक म्हणून कार्यरत असताना पाटील यांनी याचा पाठपुरावा केला. त्यानंतर मुख्य पोस्टमास्टर जनरल अमिताभ सिंह यांनी प्रस्तावास मंजुरी देऊन या प्रकल्पाला गती दिली. या कार्यक्रम प्रसंगी अधीक्षक वालीकर यांनी डाकघराचा इतिहास मांडला. पुढे होणाऱ्या सुविधा व नागरिकांना मिळणारे फायदे उपस्थितांना सांगितले. यावेळी उपस्थित असणाऱ्या मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. या लोकार्पण सोहळ्याला गावातील ग्रामस्थ, विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. नवीन इमारतीत अधिक जागा, आधुनिक कामकाज पद्धती व लोकाभिमुख सुविधा यामुळे बुधगाव उपडाकघर आता नव्या रूपात नागरिकांच्या सेवेसाठी सज्ज झाले आहे. या न्यूजसाठी आमचे प्रतिनिधी गजानन भगत, बुधगाव.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.